गेली मागल्या 8-10 दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनानं इस्लामपूरचं ईश्वरपूर असं नामकरण विधानसभेत ठराव मंजूर केला आणि तो केंद्राला पाठवलेला आहे. आम्ही इथं आज 10 दिवस झालं उरणातील सर्व मंडळी भावकीवार ह्यासाठी जिथं उपोषणाला बसलेलं आहे की या ईश्वरपूरच्या नावाच्या पूर्वी पहिलं उरुण हे या नगरीचं पहिलं नाव होतं. ते नाव ह्या ईश्वरपूरला उरुण ईश्वरपूर व्हावं असं म्हणून गेली 10 दिवस इस्लामपूरचे सर्व नागरिक व सर्व बंधू इथं उपोषणाला बसलेले आहेत. त्याच पद्धतीने आज आमच्या इस्लामपुरातील सर्व धनगर समाजातील आमच्या सर्व धनगर समाज या ह्याला उपोषणाला उरुण ईश्वरपूर नाव द्यावं ह्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. आणि उरुण हे ऐतिहासिक नाव आहे. हे उरणात एक उर्णावती देवीचं मंदिर आहे आणि पूर्वीपासून हे नाव आहे. ते जे उल्लेखसुद्धा नगरपालिकेत पोस्टात उरुण हा शब्द आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे की ईश्वरपूर ज्या पद्धतीनं झालं त्याला जोडून उरुण ईश्वरपूर नाव व्हावं एवढीच आमची या उरणातील सर्व मंडळींची मागणी आहे.